इंद्रायणीचं पसायदान. 2 सप्टेंबर, ययाति. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक तनुकीर्ती देशपांडे. मी ययाति. मी कुणाचा पुत्र की मानसपुत्र हे मला माहीत नाही. ते माहीत करून घ्यावं ह्याची मला गरजही वाटत नाही. दाहकतेचा अनुभव कुणालाही नकोसाच असतो. तुम्हाला माझं हे बोलणं अवास्तव आणि अपृक्त वाटेल, पण ते वास्तव आहे आणि तेवढंच प्रस्तुतही आहे. पौराणिक कथांमधली आमची पात्र कधीही वास्तव आणि प्रस्तुत असली तरी कुणालाही वास्तव आणि प्रस्तुत वाटत नाहीत. पण खरं पाहिलं तर वास्तवातल्या अनेकांची वास्तव आणि अवास्तव मानसिक स्पंदनं घेऊन आमची पात्र जन्माला येतात. अनेकांची अपात्रताच आपल्या पात्रांच्या वाट्याला येते. अनेकांच्या भावनिक स्पंदनांचं नको तितकं ओझं आमच्यावर जबरदस्तीनं लादल्या गेलेलं असतं. या जबरदस्तीला नियतीचं गोंडस नाव देण्यात येतं. आमच्या शारीरिक जीवनात अनेकांचे अनुवंश वाटेल ती आणि वाटेल तशी मनमानी करत असतात. आमच्या सामाजिक जीवनात अनेकांच्या असामाजिकतेचं अराजक माजलेलं असतं. अनेकांच्या शारीरिक आणि सामाजिक अनुवंशातली भिन्न प्रकृती, संस्कृती आणि विकृती घेऊन जगताना आणि मरताना सुद्धा आमचा तोल जाणं स्वाभाविक असतं. आमचा गेलेला तोलच वास्तवातल्या लोकांना अधिक भावतो, कारण त्यांच्या मनातल्या निराशेच्या खोल गर्तेत दबलेल्या, पिचलेल्या, तुटलेल्या आशा आकांक्षांना आम्ही कल्पकतेच्या रम्य हिंदोळ्यावर झुलवत ठेवतो. त्यामुळं त्यांच्या वाचन विकारांचं निस्सरण होतं. त्यांच्या मनातल्या परागकणांना हवं तितकं हवं तिथं भटकून येता येतं. ह्या बुजऱ्या परागकणांना मलमली स्वप्नील स्पर्श हवे असतात. या स्पर्शांमुळं त्यांच्या जीवनाच्या रणांगणावरचं देवालय सुरक्षित राहतं. या देवालयातल्या सात्विकतेचा नंदादीप अक्षुण्ण राहतो. पावित्र्याचा सुगंध दरवळत राहतो. घंटेच्या मंगल निनादाची वलयं विस्तारत राहतात. आणि म्हणून पौराणिक कथांमध्ये मला लंपट रंगवलं गेलं ह्याची मला मुळीच खंत वाटत नाही. मी कुणाचा पुत्र की मानसपुत्र हे मला माहीत नाही, हे मी म्हणालो खरं, पण कुणाचा पुत्र होणं जसं आपल्या हातात नसतं तसंच कुणाचा मानसपुत्र होणंही आपल्या हातात नसतं. मलाही मानसपुत्र व्हावं लागलं.
ययाति कादंबरीच्या निमित्तानं श्रेष्ठ साहित्यिक वि. स. खांडेकरांचा मानसपुत्र म्हणून जन्म घेताना मी हरखून गेलो. या कादंबरीच्या निमित्तानं मानवी विकारांच्या चिरंजीवित्वाचं पुनरुज्जीवन हा सर्जनाचा अपूर्व काळ ठरला. खांडेकरांच्या लेखणीतून आकार घेताना माझ्या विकृत विभाषितांना खांडेकरांच्या अलौकिक सुभाषितांचा सुगंध स्पर्श झाला. त्यामुळे सुभाषितांमधलं सुसंस्कृत सुख मला अनुभवता आलं. मात्र त्या सुखानंही मी अतृप्तच राहिलो. माझ्या या अतृप्तीला ती विकारबद्ध सुखलोलुपता समजू नका. खांडेकरांनी मला विचारबद्ध केलं त्या वैचारिक पातळीवरच्या परिसस्पर्शामुळं मी खरं खरं बोलू शकलो, सांगू शकलो. त्यामुळं खांडेकरांचा वैचारिक मानसपुत्र होण्यातलं सुख माझ्या वाट्याला आलं. दिनांक 2 सप्टेंबर 1976ला खांडेकर गेले त्या दिवशी मी त्यांच्या पोटच्या पोरासारखा रडलो. खांडेकरांचा संस्कार स्पर्श मला नेहमी सांगत असतो, माणसानं तरुण व्हावं, पण तारुण्याचा नैसर्गिक लय स्वीकारत वृद्धत्वाची पाठीवरची उत्पत्ती स्वतःच्या डोक्यावर घेत मांगल्याच्या पवित्र अनुभवानं हे जग समृद्ध करत राहावं. धन्यवाद.